एक खाली काय कामात आहेत ती. लागलं तर नाही दोघं सोबत असतं गण्यांचं आपल्याला आदर्श आणि आद्या घेतली तर लवकर सोपा.
या खुर्च्या कुणाच्या काढल्या
हे ती सॅम्पल लावायला ह्याला लावायला हे तर ह्यो सेट लावूया किती
आणि ह्या ह्या ह्या
त्या काय आहे नाही हो, तो बाहेर बाहेर ठेवतो नंतर.
नाही जाऊ देत तिकडं. त्या कामाच्या नाही काय नाही ते.
ते पाहिजे
खुर्च्या आहे खुर्च्या. ते बॉक्स कशाचा आहे?
आदर्श वरती ये.
ते दोन आत पडू दे तिकडे.
नाही, उद्या जर ऑर्डर सकाळी दिली तारखेला दिली तर सांगा.
त्या पाठीमागे जाऊ दे काय होतंय.
मग तारीख कार्यक्रम
सर, आणि एकशे अठ्ठावीस चेअर आठ पाहिजे. ऑर्डर करून घेतले तर लवकरात लवकर किती दिवस लागेल?
तरी बी सातवा किंवा आठवा दिवस येणारच, कारण आता उद्या परत शुक्रवार फॅक्टरी बंद झाली.
फिक्स चेअर आहे. नाही, फिक्स चेअर आहे का विचार पप्पाजी? फिक्स आहे, फिक्स आहे एकशे अठ्ठावीस.
एकशे अठ्ठावीस फिक्स आहे. होय,
विचारून घ्यायला पाहिजे अगोदर.
आठ दिवस लागणार.
आठ दिवस पाहिजे तर पाहिजे. आता दिवाळीमुळे कसं आहे,
विचारा मग फोन करून.
हां,
मिळेल एखादा दुसरा दिवस लवकर,
किती जण आहेत?
आठ.
पण काय परत नाही मिळालं तर काय करणार?
त्याच्या पुढे जाणार नाही ना? आमचा कार्यक्रम आहे, ढकलणार.
कधी कार्यक्रम कधी एक्झॅक्ट?
उद्या प- परवा परवा दिवशी होतो. तुमच्याच मी इथनंच नेले काय, तुमची माझी भेट कधी नाही, तुमच्या
थांब सांगतो.
मग आता आठ दिवस काय आणि दहा दिवस काय चालते की बघ.
होते. मग कार्यक्रम ढकलायला पाहिजे तुमच्यासाठी, आता काय करायचं?
ते कन्फर्म करायला लागते ऑफिसला डायरेक्ट.
ऐंशी एकशे अठ्ठावीस नाही, आठ चेअर लागणार.
आमच्या ऑफिसला रिनोव्हेशन करायला तुमच्यातून नेले, मागं मी तिथून घेऊन गेलो.
फिक्स चेअर
आणि तुम्ही नव्हता त्यावेळी.
आठ दिवस मागताय बघ तुम्ही.
इकडे बोलवायला.
मागं
ये ते फायबरचं टेबल वर न्या रेड कलरचं
क्या कन्फर्म रहेगा तो
या नंबरला
आणि त्या रेड चेअर
फिक्स चेअर है, इसलिए
म्हणजे उद्या
वर नेऊन लावा.
आठ दिन में मिलेगा.
कुठली प्लॅनिंगची?
हे आठ दिवस लागणार
आठ दिवस.
तेच की
देतो म्हणतो.
नऊ तारीख ही आहे,
आज तारीख किती आहे?
नऊ आहे बघा.
नऊ.
नऊ आणि आठ दिवस म्हणजे सतरा.
अठरा
मग दिवाळीत मिळणार.
अठरा पकडा की, कारण उद्या सुट्टीच आहे ना, त्यांनी उद्या ऑर्डर कन्फर्म सांगा.
धनत्रयोदशी दिवशी मिळते बघ.
उद्या उद्या सकाळी करणार किंवा संध्याकाळी करणार ऑर्डर देता?
देतो तुम्हाला आठ दिवसात घ्या, देतो आठ दिवसात.
ते घ्या आणि मला झालं तर मला ते सांगा सांगतो.
दिवाळी वीस दिवाळीच्या आधी मिळणार.
फक्त आज सांगा म्हणजे ऑर्डर करून पडेल, कारण उद्या परत फॅक्टरी बंद आहे.
उद्या सुट्टी असते.
होय,
उद्या फॅक्टरी बंद आहे म्हणजे ऑर्डर परत परवाला जाते.
कसं बघ कन्फर्म.
सांगा सात वाजेपर्यंत सांगा.
अच्छा अच्छा, पंडित पंडितला जाऊन पाया पाया पडतो त्या दीपिकाला तरी पाया पडायचं मला.
हां, काय अडचण
दीपिकाचा धंदा करायचा आहे आम्हाला.
नाही. काय होते ॲक्च्युली येते सहाव्या दिवशी, पण आलं नाही तर काय करायचं?
हां हां बरं
आता तुम्हाला मी सहा दिवस म्हटलो आणि तुम्ही सातव्या दिवशी तारीख घेतला समजा.
हां हां
आता आठ म्हटलं की तुम्ही नववी दहावी दिवसाची तारीख घेताय हो.
हां, ते पण पकडणार बरोबर.
आपल्याला एक दिवस मिळतोय ना परत.
चालेल
आणि ट्रान्सपोर्टचा आता परत जरा पुढं मागं होत्या डाग.
चालेल. या नंबरला एक फोटो चिठ्ठी पाठवतो बघ, नाव आणि नंबर माझा पाठवतो, त्यासोबत पाठवतो.
पाठवा पाठवा, काय अडचण पाठवा. Yes yes. Display लावायचं काम चालू आहे. डिस्प्ले डिस्प्ले लावल्याशिवाय दिवाळीला धंदा करा येत नाही. आता गच्च धर भरलेला डिस्प्ले व्हायला.
यांची पण मागे आहे.
असं सगळं भरलंय हे. आत जायला यायला सुद्धा अशी एक वाट ठेवायला लागते. म्हणजे डिसेंट डिस्प्ले. तर डायनिंगची तर जागा परफेक्ट झाली आहे, हलवू शकत नाही हो. एक कॉर्नर तिथं बसतोय त्या कोपऱ्यात.
पण तू तीन खुर्च्या हलवलास की तुला सहा डायनिंग बसते बघ, विशेष असतो हे काढतोय.
इथं इकडं डायनिंग आणू शकत नाही ना, इथं पाणी होतं.
नाही, ही जागा तेवढी एवढ्यात तुझं बसणार नाही. ते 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 त्याला बी हलवायचं दोन लाईन ते तिकडे त्याला जरा अजून टाकला या खुर्च्या काढायच्या एवढ्या सहा ह्याच्यात सहा डायनिंग आरामात बसतो. ते काढूया, ह्याच्यामुळे लई वाढ घोळ झाला.
हे काढ हो.
तिथे घेतो तिकडं पलीकडे.
हा
चल ए अजून पडतो मामा इकडं.
तिकडे कॉर्नर सगळी भेटलं, तिकडचे एक कॉर्नर तिकडं घालायला पाहिजे. हेच तिथं लावूया की मग,
हेच घ्यायला तिकडं जागा तुझी सगळी होत्या इथं.
हेच लावूया तिथं मग. यायला पण वाट राहते आणि इथला मेन आयटम पण जागा मिळते आपल्याला.
इडली काय करतो आम्ही दोघं पास होतो इकडं. तुमचं काय डायनिंग काय घेणार असलं की आम्ही दोघं घेतो की.
डायनिंगला अजून दे, अजून जागा लई करणार. इथनं चार सोपं कमी करायचे तिथलं.
चला
पण मी सांगतो काय करा, तिघं पाहिजेत ना याला धरायला, तिघं घे.
हा हे वाढवतो. चला
त्याला बोलव ना गणेशला.
ठीक आहे, काय दोन गाड्यांचा आपण गाड्यावर गाड्यावरून घेतो, गाड्यावर घेतो की आधी याच्या गाड्यांचा दोघं बाजू आणि ही दोघं काय यांना काय असलं तर तू सांग.
अरे हे धरायला, हे धरायला नको काय, हे वजा आहे रे हो. हा दांड्या हे फायबर काढ.
याद्या गाड्यांचा
पडेल ना आतमध्ये. ठीक आहे, ह्याला घे की
घेतो घेतो
अर्धा घे. फायबर वर घे. हा हे फायबर वर घे. ते टेबल आहे की नाही
ते सर्व्हिस स्टॉल ते नाही का नाही त्याला येत नाही चालत आहे समोर नाही
तुला लावूया इथं आमच्या ह्याला. हे काय इथं चालतंय, हे हे चालतंय इथं.
नाही असू दे नाही सोपा नको.
म्हणजे ते काय इथे हे होतंय कुठे तिथं
ए आता गाडा नाही गेला का गाडा तयार करायला गेलाय.
इथं वर काय आहे? तिथं काय ह्याच्या पुढे ती गोल घे या साईडला, त्या साईडला.
बाहेरनं जाऊया आपण.
ते काकीनं बोललो जरा पुसायला.
बाहेरनं जाऊया. हा.
इकडे घे, कडे घे त्या साईडला.
ए बस. ए बाहेर ये तू.
ठीक आहे. ते फोल्डिंगचं तार जाऊ दे कोरलॉनमध्ये.
वर लावली ठेवलं.
हं, ते रोज आज कोरलॉनमध्ये.
ते जाऊ दे.
हां, कोरलॉनमध्ये त्यांना घाल, तिथे लिफ्टमध्ये घाल तिथं.
संदीप वर आहे ते. आहे ते वर, चल.
इकडे इकडे चल. वर घे, सोप्याला लागल.
काय आले ये की रे हो?
ए हर्ष, ठीक आहे. ते ब्लॅकच्या बाजूला ठेव तिकडे.
तिकडे लावलं.
गणेश, ती दोघं नंतर तोपर्यंत ह्याला घे, हर्षला.
हो.
अरे घे घे म्हटलं तुला.
पाणी करा ते.
गणेश, याला घे, टू सीटर घे.
चल धर.
जा तिकडे. ठेव जा.
खाली धर.
हे आल्या काय काकी?
इकडे, इकडे, इकडे.
ए, दोघं जण चला तुम्ही. ये हे बघ, दोघं जण या माझ्यामध्ये. हे बघ, हे टिपॉय नाही जा आणि हे पीस नाही जा. हे टिपॉय आणि हे पीस तिकडे जाऊ दे. ए टाट्या गण्याचं ये इकडे.
आणि.
निघाला.
हे आणले आणले थांबा जरा. थांब जरा.
थांब थांब थांब
उभा उभा कर. उचल तो उचल. हं.
थांब, मला जाऊ दे तिकडे. थांब.
तिची खुर्ची काढ.
हं?
तिची एक खुर्ची काढ आतमध्ये.
काय व्हायला? थांब, कम पडाले.
होय, हे खुर्ची काढलाच की होते बरोबर.
ढकला त्याला.
सरक जरा खाली ठेव. जाऊन दे का तिकडे मग.
ढकल ढकल.
झालं की टेकलं.
ढकला. हं, लाव उभं.
खुर्ची काढायला लागणार आहे धनंजय, ही खुर्ची काढ.
पहिला हे तर कर, सरळ तर कर गणेश, मापूया की सरळ तर कर त्याला.
सरळ करा मग
कर अजून सरळ तिकडं. काय मर्दा डोळ्यानं माप घेतोय मी, मला शिकवला तुम्ही. आज आला मर्दानो डोळ्यानं माप, डोळ्यांना आयुष्य गेलं डोळ्यानं माप घेण्यात.
चाल.
हा ये ये इनक्या मोखीच घ्याले.
थ्री सीटर करा मग.
हा हे बरोबर इथनं इकडं ठेव.
Two seater.
हा you two seater. आणि त्या बिनबॅग काढा तिकडे वर नेऊन टाक,
चल.
बिनबॅग टाकू.
नाही तर डायनिंगच्या वर ठेव कशाच तर.
मग डायनिंग दिसणार नाही. थांब, डायनिंग पण
अरे गणेश, डायनिंग दाखवताना दोन मिनिटं बाजूला काढायचं.
कुठल्या ठेवू सांगा.
हो या दोन बिनबॅग आहे त्या बिनकामाच्या. या आठशे हजार सावळतं घ्यायचं माप, तर काक्या काय येणार नाही. टू क्रीम कलरचा थ्री टू घे. हा ते पहिला लोटा तिथलं इथं सोफा लावणार आहे. आणि हे बघा हे झालं का नाही, इथलं सोफा काढला एक मधला, तुम्हाला दिसते लगेच लगेच माझ्याकडे पाट्ट करून आम्ही लगेच ठेवणार दोन मिनिटात.
घालून टाकते. थांब, घाल.
या कुठला आलाय बघा.
ये गणेश, ते पुढचा घे, ये घे. काय वायरच नसते ना, एवढीच वायर असते त्याला.
याच्यामध्ये कस्टमायझेशन किती पॉसिबल आहे? ते शेल्फ वगैरे नको असेल तर दिवाळीनंतर पॉसिबल.
कस्टमायझेशन आत्ता अवघड आहे. हा दिवाळीनंतर मिळेल तुम्हाला.
आणि त्याच्यामध्ये ते मागचं जे आहे, नाही नाही, हे हे जे आहे
सगळे त्यातलेच आहेत की. हो त्याच्यात पण मिळेल, मिळेल,
कस्टमायझेशन करून मिळेल. हाईट
तुम्ही जे सांगाल ते मिळेल.
हाईट पण मिळेल.
हाईट सुद्धा मिळेल, विड्थ पण आणि खोली पण
सगळं जसं पाहिजे तसं मिळेल.
मिळते मिळते.
किती दिवस आधी ऑर्डर प्लेस करायला पाहिजे?
आता मिळतंय आठ नऊ दिवसामध्ये. फक्त आता जरा दिवाळी असल्यावर ऑर्डरची कामं करत नाहीत ना, बाकीचा लोड असतो.
हम्म. याच्या मागे लाईट नाही का? या याच्या जसं त्याला जाळी आहे त्याला याला नाही,
कुठं नाही आहे, फक्त वरती लाईट आहे.
फक्त वर दिसते ना लाईट. देखो अभी काही कस्टमाइजेशन तो दिवाळी का बाद में, पण बोलले जन करते
हा यो घे. हा तो टिपॉय, तो टिपॉय.
दोन मिनिट.
ए हर्ष, आणि सावळता घे तिकडं.
ठीक आहे, ठेव इथं.
ठेव. गाडा आहे.
ना गाडा काढ त्याचा, गाडा काढ रे.
वल्ला की अजून वल्ला खाली.
अरे गाडा काढ म्हटलं तर सोपा सरळ ठेव की, तवर सोपा तर सरळ कर की नुसता पुढे घेऊन जरा. ह्योच बदल करायचा तुमच्यातला. हे पंधरा पंधरा मिनिटं अशी घालवताय ते, तर तिकडची कामं काय टिपा ठेवून होतो तेवढ्यात. तू काय
त्याच्या कस्टमायझेशनमध्ये हे एल ई डी जाळी जी आहे ना याला अशी, ती येऊन जाईल मध्ये सेंटरमध्ये
मिळेल की
मिळेल ना? आता मला याची फायनल हे सांगा ना, दिवाळीनंतरच मी ऑर्डर वाटल्यास आता प्लेस करते ना, तुम्ही दिवाळीनंतर मला डिस्प्ले
दिवाळीनंतर. त्याचा आपला ह्याला इन्क्वायरी नंबर घेऊन ठेवा आणि ते लिहून ठेवा.
चालेल, घेते की.
बॅक साईडला पण जाळी आणि एल ई डी पाहिजे आणि वरती एक बल्ब पाहिजे. सायझेस काय आहे?
साईजेस ज्या आहेत त्याच आहे, फक्त हाईट आहे ना याच्यानुसार पाहिजे.
ठीक आहे, सेमच ना.
हां, किंवा मी ॲक्युरेट देते ना तुम्हाला काय घरी.
हाईट ही सहा फूट आहे.
ही साडेसहा आहे, हे सहा आहे.
हा, ही साडेसहा.
मी घरी एकदा मोजून तुम्हाला ॲक्युरेट साईज देते, मला काय पाहिजे ते.
चालतंय.
म्हणजे बसून पण पूजा करता आली पाहिजे. खाली दोन पायऱ्या आहेत. मला फक्त तुम्ही कॉस्ट एकदा सांगितली असते तर बरं झालं असतं.
तुमचा नंबर घ्या आपल्याकडं, तुम्ही माप सांगा, पुढं देऊन ठेवतो कॉस्टिंग.
किती फरक पडतो तेवढं सांगा.
काय विशेष नाही फरक पडेल, ते काय पडेल तर तुम्हाला पहिला सांगतो.
ठीक. नाही, मी याच्या आधी घेतलेलं आहे तुमच्याकडनं, त्यानुसार माहिती आहे मला.
नाही काय अडचण, पहिला रेट देतो तुम्हाला.
ठीक आहे, चालेल.
आणि समजा माझी जर गाडी येणार असेल ना तर दिवाळीच्या मे बी झालं पॉसिबल तर ती करून पण देतो तुम्हाला.
ठीक आहे, चालेल.
ए काय आलं यादव? ए राजा ये तिधर.
कटायला पाहिजे रे डॉग.
काय ये इकडं. जरा टाकून तिकडं. निम्म्या रस्ता बंद कर.
बस.
याला पलटी मार. घुमा इनकी अम्मा. पहिला ते फिरव. फिरव की मग. रावसाहेब तेच करणार आहे,
हा होय रावसाहेब, आम्हाला माहितच नाही रावसाहेब का म्हातारा आहे मी.
तेच तेच करायचं.
व्हिडिओ मध्ये गेले.
घ्या अजून पुढं.
शीट ठेव.
हे तो हा, चल हे आलं. हा, इथं इथला मारवा एक.
ते नाही आता माल आणायला इकडे वर ठेवा की तो.
हे हे काढणार की
अहो आत नाही जायचं.
हा तिकडे माल लावाय ना, तर ते नवीन माल डायनिंग टेबल
मालकाचं आणायचं तसं.
मग तवर ह्यो काढून बाहेर ठेवूया की, पहिला ह्यो
त्याला
कसं करत
लाव.
हलवून चालत नाही, लॉक सिस्टम आहे, हलवून.
हे मग ह्याला सरळ कर,
हे हे झालं हे
त्याला काय करूया दोन्ही
ह्यो बाजूला ठेवूया, पण ह्याला तर पहिला सरळ कर, मग तुला इकडं ये जा करायचं आहे तर धडका धडकी नको त्याला.
कसं कर ते काय निघते
तिथला पंखा लावा की
लावले की ते बी लावा की इकडे तोंड करून.
काकी. हो तिकडे जाऊ नका, तिकडे इकडे घ्या.
ते तिथूनच हो. ते इकडनं गेलं.
होय हो, मग तिकडं असं इकडे बाहेर या म्हटलं. ए ए थांब, आता कुठं लावलाय, थांब की लोटायला. ए बघ या खुर्च्या लावल्या की मी इथं लावून टाक. हे
तिकडे वर घेऊन
हे कशाला पाहिजे आपल्याला? इथं वरती लावून टाक ना, इथनं समोर खालनं दिसलं काम झालं की.
देवानी खुर्ची मग हे ह्याची जागा बदला म्हटलं तिकडे लावा काय धनंजय मला तिथे
हा
त्याला चालतं.
पुढे लावा की तिकडे ते आता राहुल सोपा लावला तिकडे.
तिथे काचा असते.
जागा आहे का?
होय आहे की आता ह्याची जागा बदला, ही जागा बदला.
लावा तिथं चल आणि घे चल. हा चल, एक दोन तीन आयटम होतो.
चल धरा आरसू महाराज, आरसू महाराज.
सकाळ सकाळी मोकळं
नंबर त्याला म्हणायचं माणूस कसं काम आहे वाघ. तिकडे कुठे आलाय?
पैसे लागते स्वतःला.
इथं घे रे, दरवाजा आहे ना तिथं.
जरा उघडतो कुठं आपण.
होय
काढ रे हर्षे.
एक ठेवू का काय नको?
नाही लाव सरळ इथं योग भरला तिथं.
ठेवली असती की म्हणता सरळ.
एक हे हा? होय एवढं हात म्हणतोस काय?
हे लाव घ्या, आठ टकल की रे.
पडद्याला हे होणार हो.
उघडणार कसं असं?
हात
रिक्लाइन रिक्लाइन दारात एक
बघा हे खुर्च्या न्या की, हे का ठेवला?
झालं की आता? इथे कोण आणलं ते खाली?
ए मागा सांगितलं कुठं पण आणलं काय?
होय, आहे
ए चालेल सांग,
मी बारकच घेतो याच्यात.
लावू नको, फक्त इकडे कडला ते एकदा. हे तिकडं आणि काय काय मार
आता डायनिंगचे सेक्शनचं डायनिंगचं काम होतं. होय का?
हा
डायनिंगचं तर डायनिंग
असे काय काम नाही ना यांचं, यायला जायला वाढ. हा विषय संपला. तो इकडे बसतो, हा फरशी बसतो इकडे. हो इथं अर्ध नाही, इथं लावायचं सगळं.
Dining table.
हा सावळतं घे रे यादव.
बस
ओ काकी सावळतं जरा घ्या, नुसता सावळतं घ्या तिथं.
घाला पाहिजे.
अरे खाली जा ना. गाला गाला खाली काय
खाली जावा कुठलं
अजून जोडायचं आहे.
रेट बी द्यायला पाहिजे.
ते पीके.
Tally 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 madam Tally Tally.
त्याच्यावरती नंबर लावलाय.
अरे रेट लावतो त्याला आपण.
लावले.
मग पहिला नंबर तर लाव, रेटला जागा ठेव की.
आपण टाकला थांब जरासं.
सगळा हिशोब एकच की एकूण. मी काढतो की रेट. ए पिंके, तर रेट काढ का.
बघा.
घे. हे यादव, तू खाली जा आणि सँडाला जरा वर बघ.
एक काम करतो, मी घरी जाणार आहे.
किती सीटर आहे?
काय सेटर?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. अजून दोन आहेत, दोन दोन टिपॉयज आहेत.
बॅलेन्स. My love. हा, हे किती आहेत? तीन.
ते नाही,
याच्या खुर्च्या कुठल्या कुठल्या आहेत?
ते टोटल दहा आलेत बघा.
त्यातलं चारचं हे आहे मग.
हम्म, हे सात आले.
हे म्हणून सँडाला बोलव म्हणलो. कुठला नंबर कुठला आलाय?
सांगितलं नाही वाटतं निरूप त्यानं.
अजून यातले प्रेमा किती आहेत?
मागे येऊ ना हळू.
गाड्या साफ होतं का? खुर्च्या
कुठला? हे हे चार पाच आहे. ह्याच्या खुर्च्या वेगळा असणार.
म्हणून इकडे घे म्हटलं ना परत. म्हणजे तिकडे खुर्च्या.
मी मार्बल लावलं पहिला. तिथं मार्बल.
दे.
ए जा. असं तुम्ही तुम्ही होतो. आहे इंटरनेट मला कारवाई आले तुम्ही.
हा.
ते आलेत ना हो.
यायला म्हणजे जा ना आणि काय मार्बल जरा नाही तिथे ते एक दोन तीन आणि तो गोलचा एक चार मार्बल आहेत.
लिफ्टमध्ये जागाच नाही आणि सहा जण गेले, सहा जण मार्बल धरत नाही, एवढं मार्बल आहे,
दोघं दोघं येतात ना, चार आठ जण लागतात, चार चार.
एवढा मार्बल आहे, सहा जण गेले. एक दोन तीन चार
आता मी खरं खाली जाऊन सांगितलं.
जाणार.
हा,
काय करू?
तुझ्याकडे अनुभव आहे का माझ्याकडे आहे?
नाही, जरा खुर्ची म्हणजे हे नाही की करणार आहे.
सुनीलचे तेच आहेत.
टेबल काय याच्या खुर्च्या ह्याला वगैरे केला तरी चालता येते.
सुनीलच्या खुर्च्या आपल्या ह्या शेडच्या आहेत हो. हां.
त्या काय लय आहे माल नाही ह्याच्यात. भाडं अंगावर पडतं म्हणून घेतलं मी. माल नाही म्हणजे.
आणि माल येणार आहे.
कोण काय?
लँडचा आणि माल येणार आहे.
अरे एवढं काय रे? अभ्या कशा आणाय हे जर रेट काढलाय, ह्याचा किती निघाला? अठ्ठावन्न का पंचावन्न?
याचा किती निघाला?
पंचावन्न.
ये इतने खाने कुछ बने कसं कसं काय काय काय
हे टेम्पररी मी सांगतो तुला, ढकल तिकडे आत नाही मग याला घे अजून तिकडे. आता मार्बल हेच मेन वरचा होता ना,
एक काम करू दे की
बरं.
तर पहिला हे फिरव इकडं.
तू फिटिंग कर.
ठीक आहे.
नाही, दोन मिनिटं थांब.
हां,
इकडं पाण्याकडे जायला नको आणि इथं लय अडचण व्हायला.
बारा.
ह्याच्यात दोन टायमिंग आहेत.
तेच म्हणलो मी.
नाही तो याला फिटिंग करून देतो रे.
दोन टायमिंग सांगते.
तुमचा आलो सर याला फिटिंग करायला लावतो. टॉपला फिटिंग करायचं आहे, फिटिंग करून देतो.
किती येतात सांग
हे याच्या नीचे कुठे आहे?
त्याकडेच होती ठीक आहे
हे दोन टायमिंग असल्यामुळे गोंधळ आहे. तर तेवढं असं दे याला हे चालणार नाही.
सगळे उभा राहील.
ते काम कर, त्याला लाई आणि हे त्यांचं वेगळं आहे, त्यांचं वेगळं आहे. लाव असं हे काय ए इकडं बसल्या खुर्ची सर.
ते आलं बा तशा.
आणि दोन खुर्च्या कुठे यात मग?
होय रे,
सगळ्या दिल्यात की संदीप.
बारा आले खुर्च्या.
आणि दहा दिले म्हणलं त्यांनी वर.
बघा होता मग.
नाही नाही, सात बारा खुर्ची यायला पाहिजे.
नाही, दोन खाली राहिले तिथं.
राहिले ते.
तेच म्हणू लागलोय मी.
बरे, ते बसून बघ.
ते असं बसत नाही बरं का, इकडे इथे खुर्ची,
ती साईज
तेच म्हणालो
ते तसं बसत नाही काय?
इकडे तिकडे नाही, बाहेर येते खुर्ची, काय अडचण नाही.
मग तसं लावा.
इकडे लावा खुर्ची, बाहेर येते जरा.
हां.
ज्याच्याकडे जागा जास्त आहे तो येणार आहे,
नाही, तशी बाहेर राहणार खुर्ची.
ज्याच्याकडे जागा केलंच नाही सगळी.
तसं लावू दे काय, लाव तसं.
हां, असे असं तीन बसतच नाही रे माणसं.
नाही नाही, ते बघितलं आम्ही आम्ही.
ते बाहेर येते मला माहिती आहे, पण ज्याच्याकडे जागा असेल त्याला काय अडचण नाही, पण त्यामुळे अडचण नाही त्याला.
पंचवीस हजार निघाले.
हां, शेडचं काय रे, खुर्चीच काय खुर्चीच काय कुठे त्यांचं बरोबर आहे.